जायचे कामाला तुला दोन मिनट फक्त तरी घेऊन आले बाहेर मग संध्याकाळी संध्याकाळी जावे संध्याकाळी घेतली आता जाते कामाला आता स्वीटी माझी खायला आले थोडा वेळ ते बघा माझी स्विटी कशी काय आली माझ्या हाताला भू झालाय मग जाते कामाला तुला मम्म द्यायचे सर्व मी नारळ पडेल डोक्यामध्ये माझं नारळ आहे मी नारळ पडेल माझ्या हातावर डोक्यात झाला माझा हात पोहोचले माझ्या शिटीला काही नको व्हायला माझ्या शिटीला काही नाही तू जायला झोपलाय वाटत काय संध्या निघाले निघाली तुला दोन मिनिटं बाहेर आण आहे पण तुझा मम्मा सर्व कालू वाट बघत बसते कशी ती